Ayodhya तील भव्य अशा श्री राम मंदिरात रामललांची प्राणप्रतिष्ठा दिनांक बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी झाली हे तर आपल्याला ठाऊकच आहे. परंतु दिनांक नऊ नोव्हेंबर एकोणीसशे एकोणनव्वद रोजी श्री राम मंदिराच्या पायाभरणीची पहिली वीट रचली ती kameshwar chaupal यांनी. Ram Mandir आंदोलनात त्यांनी महत्त्वाची भूमिका निभावली होती. त्यांचं आज शुक्रवार दिनांक सात फेब्रुवारी रोजी दिल्ली येथे निधन झालं. वयाच्या अडुसष्टाव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. श्री Ram Mandir आंदोलनाचे पहिले कारसेवक म्हणून ओळखले जाणारे kameshwar chaupal हे नेमके आहेत तरी कोण, जाणून घेऊया आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी ओमकार मुळे, कॅमेरा आहेत आलेख चाळके. kameshwar chaupal हे दीर्घकाळापासून किडनीच्या आजाराने त्रस्त होते. गुरुवारी मध्यरात्री त्यांना दिल्लीच्या गंगाराम रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र उपचारादरम्यानच त्यांचा मृत्यू झाला. kameshwar chaupal हे श्री रामजन्मभूमी तीर्थक्षेत्र न्यासचे सदस्य व बिहारचे माजी विधान परिषदेचे सदस्यही होते. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ तसेच विश्व Hindu परिषदेने त्यांना पहिल्या कारसेवकाचा दर्जा दिला होता. kameshwar chaupal यांचा जन्म बिहारच्या सुपौल जिल्ह्यातील कमराईल गावात झाला. ते एका दलित समाजातून आले होते. मधुबनी जिल्ह्यात शिकत असताना ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या संपर्कात आले. त्यांचे एक शिक्षक संघाचे कार्यकर्ता होते. संघाचे संबंध या शिक्षकाच्या मदतीने kameshwar chaupal यांना त्या काळी कॉलेजमध्ये प्रवेश मिळाला होता. पदवीचे शिक्षण पूर्ण केल्यानंतर ते संघाला पूर्णपणे समर्पित झाले. यानंतर त्यांना मधुबनी जिल्ह्याचे जिल्हा प्रचारक म्हणून बनवण्यात आलं होतं. एकोणीसशे ऐंशी साली त्यांनी विश्व Hindu परिषदेचे काम करण्यास सुरुवात केली. मिथिला ते Ayodhya अशी श्री रामजानकी रथयात्रा जेव्हा सर्वप्रथम काढण्यात आली, त्यांच्या आयोजनात kameshwar chaupal यांचा सक्रिय सहभाग होता. Ayodhya त रथयात्रा पोहोचली असता तेथे जवळपास पाच लाख लोकांच्या उपस्थितीत श्री रामजन्मभूमी मुक्त करण्याचा संकल्प घेण्यात आला. तेव्हापासून ते आंदोलनाशी जोडले गेले. तो त्यांच्या जीवनाचा एक अविभाज्य भाग बनल्याचं ते कायम सांगतात. नऊ नोव्हेंबर एकोणीसशे एकोणनव्वद रोजी जेव्हा Ayodhya त श्री राम मंदिराची पहिली वीट रचण्यात आली, त्यावेळी देशाच्या विविध भागातून हजारो संत आणि लाखो कारसेवक त्यात सहभागी झाले होते. त्या काळी त्यांनी रोटी के साथ राम हा नारा दिला होता, जो पुढे खूप लोकप्रिय झाला. या घोषणेने श्री Ram Mandir आंदोलनाला नवी दिशा मिळाली. kameshwar chaupal हे विश्व Hindu परिषदेचे बिहारचे सहसंघटन मंत्री होते. मंदिराच्या पायाभरणीची पहिली वीट कोणीतरी दलित समाजातील व्यक्ती रचणार आहे हे त्यांना ठाऊक होतं, परंतु उपस्थित धर्मगुरूंनी ती व्यक्ती म्हणून आपलीच निवड केल्याचे कळल्यावर ते एकदम भारावून गेले. याआधी चौपाल हे अज्ञात होते, परंतु पायाभरणीनंतर kameshwar chaupal हे नाव देशभर गाजलं. kameshwar chaupal यांनी एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये लोकजनशक्ती पक्षाचे दिवंगत नेते रामविलास पासवान यांच्या विरोधात निवडणूक लढवली होती. त्यांनी बेगुसराय येथील बखरी येथून निवडणूक लढवली होती, मात्र kameshwar chaupal ती जिंकू शकले नाही. राखीव विधानसभेच्या जागेचे हे दुर्भाग्यच म्हणावं लागेल. असं दुर्भाग्य बिहारच्या सुपौलचेही होतं, कारण या लोकसभेच्या जागेनेही त्यांना प्रतिनिधित्वाची संधीच दिली नाही.
दोन हजार दोन मध्ये ते बिहार विधान परिषदेचे सदस्य झाले. दोन हजार चौदा मध्ये भाजपने त्यांना पप्पू यादव यांच्या पत्नी रंजिता रंजन यांच्या विरोधात उभं केलं होतं, परंतु येथेही त्यांना यश मिळालं नाही. दोन हजार वीस मध्ये उपमुख्यमंत्री पदासाठी त्यांच्या नावाची चांगली चर्चा झाली होती. रामजन्मभूमी आंदोलनाचा विषय आला असता की ते म्हणायचे, स्वतंत्र भारताच्या इतिहासातील एक महत्त्वाचं आंदोलन म्हणजे श्री रामजन्मभूमी आंदोलन. या आंदोलनामुळे एक गोष्ट सिद्ध झाली की एरवी Hindu समाज हा शांत असतो, मात्र Hindu समाजावर त्यांच्या श्रद्धास्थानांवर सातत्याने हल्ले केल्यास तो फार काळ सहन करणार नाही. आपली श्रद्धास्थाने अबाधित राखण्यासाठी Hindu समाज एकदा हट्टाला पेटला की त्याला कोणी थांबवू शकत नाही. मात्र त्यासाठी Hindu समाज जागृत होणे अतिशय गरजेचे आहे. रामजन्मभूमी आंदोलनामुळे देशातील Hindu समाज असाच जागृत राहिला. रामजन्मभूमी आंदोलन हे जन आंदोलन बनले होते, मात्र ते आंदोलन Hindu समाजाने अतिशय शांतपणे चालवले, कारण आक्रमकता हा काही Hindu समाजाचा स्वभाव नाही, असं ते वारंवार म्हणायचे. अशा या प्रभू श्री रामांच्या निस्सीम भक्तास भावपूर्ण श्रद्धांजली. व्हिडिओ कसा वाटला ह्या मला कमेंटमधून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास आमच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.